नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर नगर परिषदेचे आरक्षण सोडत पार पडल्यानंतर प्रारूप मतदार यादी देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. मात्र या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचं निदर्शनास आलं आहे, ज्यामुळे अनेक नागरिकांनी नगर परिषद कार्यालयाकडे धाव घेतली आहे. अंतिम प्रभाग रचनेनुसार जुने प्रभाग फोडण्यात आले आणि नव्याने प्रभाग जोडले गेलेत, परंतु नव्याने जाहीर झालेल्या प्रारूप मतदार यादीत जोडल्या गेलेल्या भागातील मतदारांची नावे जुन्या प्रभाग मतदार यादीनुसारच आल्याचे दिसून आले आहे. यामुळे अनेक नागरिकांच्या मतदानाचे ठिकाण किंवा प्रभागाचा उल्लेख चुकीचा झाला आहे. या घोळामुळे संतप्त झालेल्या अनेक नागरिकांनी आपल्या हरकती घेण्यासाठी नगर परिषद कार्यालयाकडे धाव घेतली आहे. प्रारूप प्रभाग मतदार याद्यांमधील हरकतींसाठी तेरा ऑक्टोबर ही अंतिम मुदत दिली होती. हरकती लक्षात घेता निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिल्याने मतदारांनी आपल्या हरकती दिनांक सतरा ऑक्टोबरपर्यंत नगर परिषद कार्यालयात सादर करण्याचे घोषित केल्याने मतदार यादीतील दुरुस्तीसाठी अजून हरकती दाखल होणार असल्याची चर्चा सुरू आहे. एकूणच निवडणुकीला आता वेग, इच्छुकांची धावपळ. प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर आरक्षण सोडत आणि आता प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यामुळे नगर परिषद निवडणुकीला चांगलाच रंग चढला आहे. इच्छुक उमेदवारांकडून आपल्या परीने जुळवाजुळव करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. दुसरीकडे राजकीय पक्षांच्या गोटात अजूनही शांतता आहे. उमेदवार जाहीर करण्यापूर्वी चाचपणी सुरू असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. नवापूर नगरपालिकेची निवडणूक दोन हजार सतरामध्ये पार पडली होती. त्यानंतर मुदत संपून जवळपास तीन वर्षानंतर निवडणूक आयोगाकडून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली असून आता या प्रक्रियेला चांगलाच वेग मिळाला आहे, ज्यामुळे इच्छुकांची धावपळ वाढली आहे. प्रारूप मतदार यादीतील चुकांवर हरकती घेऊन त्या दुरुस्त करण्याची गरज मतदारांनी व्यक्त केली आहे. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.